कणकवली नगरपंचायत निवडणूक चित्र घटकेला बदलत असून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने आघाडीला टाटा बाय बायचा हात दाखवून आपल्या कार्यकर्त्यांकडून उमेदवारी अर्ज मागवले असल्याचे राष्ट्रीय काँग्रेस तालुकाध्यक्ष प्रदीप मांजरेकर यांनी सांगितले. राष्ट्रीय काँग्रेसच्या स्वतंत्र भूमिकेमुळे महाविकास आघाडी अथवा संभाव्य शहर विकास आघाडीमध्ये बिघाडी सुरू झाली आहे.
हां, प्रदीप बोला ना.
हां, उद्या कणकवली नगरपंचायत संदर्भात आमची शहराच्या नगरपंचायतच्या नि निवडणुकीसंदर्भात कणकवली शहराच्या काँग्रेस कार्यालयामध्ये मिटिंग आहे सकाळी अकरा वाजता.
हां. हं.
त्या संदर्भात उद्या कणकवली नगरपंचायत कशा पद्धतीने लढवायची,
हां.
स्वबळावर लढवायची की आघाडीतून लढवायची, या संदर्भात आम्ही कार्यकर्ते चर्चा करणार आहोत आणि त्यावेळी निर्णय आम्ही जाहीर करू.
हं.
आमच्या आतापर्यंत
हॅलो.
हां
आता काही वेळांपूर्वी आपले माजी नगराध्यक्ष संदेश परकर यांच्या घरी एक महाविकास आघाडीची बैठक झाली.
हां हो
त्या बैठकीला तुम्ही उपस्थित होता की नव्हता?
आम्ही मीटिंग संपल्यावर तिथे गेलो होतो, परंतु आपली त्या संदर्भात अशी कोणती चर्चा झाली नाही की त्यांनी आम्हाला कोण काय कोणत्या स्वरूपात जागा किती द्यायच्या या संदर्भात काय आमची चर्चा नाही त्यावेळी. त्यामुळे आम्ही उद्या त्या संदर्भात आम्ही उद्या निर्णय घेऊ, नगराध्यक्ष पदासह इतर नगरसेवक किती लढवायचे त्या संदर्भात.
अच्छा. म्हणजे तुर्तास तरी राष्ट्रीय काँग्रेस म्हणून वेगळी चूल मांडण्याचा विचार आहे तुमचा?
नाही, वेगळी चूल नाही, आमची अशी वेगळी चूल मांडण्याची इच्छा नाही, परंतु जर समजा आमची पक्षाची सुद्धा इच्छा आहे की काँग्रेसने निवडणूक लढवायला पाहिजे,
हं.
त्यांची इच्छा असेल तर चर्चा करू. पण उद्या आमची आम्ही आवाहन सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांना केले, ज्यांना काँग्रेसच्या माध्यमातून निवडणूक लढवायची आहे त्यांनी उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत आपले उमेदवारी अर्ज, पक्षाकडे मागणी अर्ज हे काँग्रेसच्या कार्यालयात हजर करावे. आमचे जिल्ह्याचे जिल्ह्या जिल्ह्याचे लोक येतील उद्या पदाधिकारी.
ओके, धन्यवाद. उद्या जिल्ह्याच्या पदाधिकारी कोण असणार आहेत सकाळच्या बैठकीला तुमच्या?
त्यांचे आमचे प्रभारी प्रवीण वरुणकर आहेत आणि बघू आणखी हो त्यांच्या उपस्थित उद्या आणि नागेश मुरली यांच्या उपस्थितीत.
हा, कणकवली. अच्छा, बरं. प्रभारी जिल्हाध्यक्ष असतील काय विलास गावडे?
विलास गावडे ते स्वतःच ते निवडणूक लढवण्यास हा
उमेदवार. हं. हो हो, ठीक आहे. धन्यवाद धन्यवाद.
जबाबदारी प्रवीण वरुणकर यांच्याकडे. Okay, thank you.
Okay, धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.